अहिल्यानगरमध्ये आज राजकीय भूकंप होणार. या दिग्गज नेत्याचा शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. मंडळी, अहिल्यानगरमध्ये राजकीय उलथापालथ सुरूच असून आता पुन्हा एक राजकीय घडामोड आज घडणार आहे. शेवगावमधील दिग्गज नेत्या हर्षदा काकडे या शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. शेवगाव नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या अधिकृत आणि पुरस्कृत उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा आज शनिवारी होणार आहे. या सभेत जनशक्ती संघटनेचे विविध गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन आणि मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करणार आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी दिली. हर्षदा काकडे यांचा यावेळी शिवसेनेत प्रवेश होणार आहे. जनतेची सेवा करत असलेल्या जनशक्तीच्या कार्यकर्त्यांना शिवसेनेच्या माध्यमातून अधिक बळ मिळेल असा विश्वासही व्यक्त करण्यात आलाय. या घडामोडींमुळे शिंदे यांच्या शिवसेनेला अहिल्यानगरमध्ये मोठं बळ मिळणार असून शेवगावात त्यांना मोठा फायदा होणार असल्याचे बोलले जात आहे.